Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्री मध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. पुण्यातील राजकीय वर्तुळातून एक बातमी समोर आली आहे. भाजपचे पुण्यातील शहर महामंत्री प्रमोद कोंढरे यांच्यावर एका महिला पोलीस निरीक्षकाने विनयभंग केल्याचा ठपका ठेवलाय. परिणामी या प्रकरणी प्रमोद कोंढरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमवारी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भाजपचे नेते शनिवार वाड्याजवळ जमले होते. त्यानंतर भाजपचे कसबा पेठेचे आमदार हेमंत रासने हे कार्यकर्त्यांना आणि बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांना एका दुकानात चहा पिण्यासाठी घेऊन गेले. त्यावेळी प्रमोद कोंढरे यांनी गर्दीचा फायदा घेऊन महिला पोलीस निरीक्षकाला दोन वेळा लज्जा उत्पन्न होईल असा स्पर्श केला. त्यानंतर त्या महिला पोलीस अधिकाऱ्याने ही गोष्ट वरिष्ठांना सांगितली. त्यानंतर त्या चहाच्या दुकानातील सीसीटीव्ही फुटेज काढून तपासण्यात आले. मुंबईत माणुसकीला काळिंबा फासण्याचा प्रकार समोर आलाय. त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला नातवाने आरेमधल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सदर घटनेची माहिती मिळताच या महिलेला पोलिसांनी रुग्णालयात दाखल केले असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. यशोदा गायकवाड असं या वृद्ध महिलेचं नाव असून तिच्यावर कूपर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यशोदा गायकवाड ह्या त्यांच्या नातवासोबत मालाड परिसरात राहतात अशी माहिती त्यांनी पोलिसांना दिली असून पोलीस त्यांच्या कुटुंबियांचा शोध घेत आहेत. यशोदा गायकवाड यांना बोलता येत नाही, त्या फक्त नातू नातू असं सांगत आहे. त्यामुळे आरे पोलिसांना वृद्ध आजीचा कुटुंबियांचा शोध घेण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. आरे परिसरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक तपास करत आरे पोलीस वृद्ध आजीचा कुटुंबियांचा शोध घेत आहे अशी माहिती आरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांनी दिली. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975 रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. इंदिरा गांधी यांनी घेतलेल्या या निर्णयाला आज 50 वर्ष पूर्ण झाले. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वर्तमानपत्रामध्ये आणीबाणीच्या 50शीवर लेख लिहिला आहे. देशातील एका काळ्याकुट्ट अध्यायाला आज 50 वर्ष पूर्ण झाली. त्याला सुवर्ण महोत्सव म्हणायचे तरी कसं? महोत्सव हा चांगल्यांचा करायचा असतो. त्यामुळे संविधान आणि संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षाने लिहिलेल्या या अध्यायाला 50 वर्ष झाली एवढेच म्हणावे लागेल, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी टीका केली आहे. त्यावर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी टोला लगावलाय.
इराण अण्वस्त्रे निर्माण करू शकतो याची भीती इस्रायलला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे इराणने समृद्ध युरेनियम मिळवण्याच्या दृष्टीने 3 आण्विक केंद्रात तयारी चालू केली असल्याचा अमेरिकेचा अंदाज होता. अमेरिकेने हल्ला केलेल्या या तिन्ही केंद्रावर हल्ल्यानंतर कोणताही किरणोत्सर्ग झालेला नाही. शिवाय अमेरिकी गुप्तचर संस्थांनाही इराण अजून अणुबॉम्ब तयार करण्यात सक्रिय झालेला नाही, मात्र भविष्यात इराण तो निर्माण करू शकतो असा अहवाल दिलेला आहे. त्यामुळे इराणकडे अणुबॉम्ब आहे की नाही याबाबत शंका निर्माण झाली आहे. पुण्यातील जुन्नर परिसरात श्रीगोंदा येथील तलाठी रामचंद्र पारधी आणि महाविद्यालयातील अल्पवयीन तरुणीचा मृतदेह दरीत आढळून आल्याने खळबळ उडाली होती. या दोघांनी दुर्गवाडी कोकणकडाचे 1300 फूट खोल दरीत उडी मारून आयुष्य संपवले होते. प्राथमिक तपासात दोघांनी एकत्र आत्महत्या केल्याचा अंदाज वर्तविण्यात आला होता. मात्र श्रीगोंद्याचे तलाठी रामचंद्र पारधी आणि जुन्नर येथील कॉलेज विद्यार्थिनी रुपाली संतोष खुटान यांनी अशा प्रकारे निर्जन स्थळी आत्महत्या केल्यामुळे या प्रकरणाचे गूढ वाढले होते. पोलिसांना या दोघांच्या मृतदेहाजवळून सुसाईड नोट सापडल्या होत्या. त्यामध्ये रामचंद्र पारधी आणि रुपाली खुटान यांनी आपल्या आत्महत्येचे कारण नमूद केले आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या बहुचर्चित माळेगाव सहकारी साखर कारखान्यांची मतमोजणी प्रक्रिया मंगळवारी सकाळी 9 वाजल्यापासून सुरू आहे. मध्यरात्री 1:30 वाजता पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली असून आज दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याची शक्यता आहे. आतापर्यंतच्या मतमोजणीचा कल पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पॅनलला यश मिळताना दिसत आहे. अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलच्या 16 उमेदवारांनी आघाडी घेतली आहे, तर तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. कसल्या बैठका घेत आहात? काल म्हणे बैठक झाली, एक आदेश काढा आणि हा विषय संपवून टाका. बैठका घेत सुटले आहेत, वातावरण बिघडत आहेत. तुम्हाला काय दाखवायचे आहे? या बैठका घेऊन महाराष्ट्रात मराठी भाषेची तुम्ही जास्त अवहेलना करत आहात. आतापर्यंत मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी एक तरी बैठक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तुम्ही घेतली आहे का? पण हिंदींसाठी बैठका सुरू आहेत, चर्चा आणि गुप्त बैठका सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेचं राजकारण करत आहात का? इथल्या हिंदी भाषिकांना तुम्ही चिथावताय का? तुम्ही हे कोणासाठी करताय? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूसारखे वागू नका, तुम्ही महाराष्ट्राचे शत्रूच आहात, असा हल्लाबोल देखील संजय राऊत यांनी केलाय.
नाशिक शहर व जिल्ह्यात यंदाचा जून महिन्यात विक्रमी पावसाची नोंद झाली असून तब्बल 10 वर्षांनंतर प्रथमच शहरात जूनमध्ये 315 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सलग सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहर आणि पाणलोट क्षेत्रातील धरणांमध्ये जलसाठा झपाट्याने वाढलेला आहे. परिणामी अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण सध्या 65% अधिक भरलेले, त्यामुळे सुमारे 6000 क्युसेस वेगाने पाणी गोदावरी नदीत सोडले जात आहे. त्यामुळे गोदावरीच्या पात्रात पाणी प्रवाह वाढला असून नदीकाठच्या नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. तर दारणा, कडवा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणांमधूनही पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. विशेषतः नांदूर मध्यमेश्वर धरणातून सध्या तब्बल 15,000 क्युसेस वेगाने विसर्ग सुरू आहे. संदीप देशपांडे म्हणाले की चर्चा केली ही चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचे स्वागत करतो. राज्यात जेवढे शिक्षण तज्ज्ञ आहेत त्यांनी सांगितले की लहान मुलांवर बोजा वाढवू नका, याचा सरकारने विचार करावा. मुळात देशात कुठलीही त्रिभाषा सूत्र नाही. फडणवीसांना उशिरा सुचलेले हे शहाणपण आहे. जोपर्यंत हिंदी भाषा सक्ती मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. सरकार म्हणत आहे की NEP मध्ये म्हटले आहे, पण असे कुठेही NEP मध्ये नाही. त्यात म्हटले आहे की येथील स्थानिक सरकारने निर्णय घ्यावा, इतर राज्यात असे कुठेही नाही. मग हे सरकार का करत आहे? आमचे म्हणणे आहे की तिसरी भाषा अनिवार्य हा शब्द आहे तो काढावा, असे संदीप देशपांडे म्हणाले. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे उमेदवार पराभूत झाले होते त्यांच्यासाठी सध्या महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून पायघड्या घातल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. यामध्ये माजी आमदार आणि विधानसभेला पराभूत झालेल्या उमेदवारांचा समावेश आहे. एकीकडे तुम्ही दुसऱ्या पक्षातील माजी आमदारांना घेता, परंतु आपल्याच पक्षात पराभूत झालेल्या आणि पक्षासाठी काम केलेल्या लोकांकडे दुर्लक्ष का करता, असा सवाल राष्ट्रवादीतील नाराजांच्या गटाकडून उपस्थित केला जात आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा सुरुवातीला अजितदादांसोबत जाणाऱ्यांमध्ये या सगळ्यांचा समावेश होता. त्यामुळे आम्ही निष्ठावंत राहूनही आमच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. अजित पवारांच्या मंगळवारी पार पडलेल्या बैठकांना का बोलावले जात नाही, असे प्रश्न या आमदारांनी उपस्थित केले आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.